स्वर्गीय डॉक्टर आप्पासाहेब पवार यांना सहाव्या स्मृतिदिनानिमित्त विनम्र अभिवादन. चिरकाल स्मृतींचा ठेवा. गेल्या पन्नास वर्षापेक्षा अधिक काळ वैद्यकीय क्षेत्रात, विशेषतः स्त्रीरोग व प्रसूतीशास्त्रात काम करणारे डॉक्टर अमृतराव तथा आप्पासाहेब पवार यांनी हयात असताना जनतेच्या हितासाठी अहोरात्र झटताना लोकप्रियता प्राप्त झाली. ती खरोखरच सुस्वभावी व्यक्तित्वाची होती. त्यांच्या या योगदानाची चरित्रकथा ही प्रकाशित झाली. आप्पासाहेब पवार यांनी आपल्या वैद्यकीय क्षेत्रात अनेक माता भगिनींना असह्य वेदनांपासून, व्याधीपासून मुक्त करून निर्मय जीवनाचा मार्ग दाखविला. या काळात वंध्यत्व निवारण, कृत्रिम गर्भधारणा अशा क्षेत्रात काम करून मातृत्वाला वाट करून देण्यासाठी प्रयत्नशील राहिले. कळवण तालुक्यातील मानूर गावाच्या जन्मभूमीत विविध सामाजिक उपक्रमात आप्पासाहेब नेहमीच अग्रेसर राहिले. शेतकरी कुटुंबातून आलेल्या डॉक्टर आप्पासाहेबांनी स्वतःला शेतीशी व गावाशी जोडून घेतले. शेतीचा विकास करून तंत्रमंत्र आणि यंत्राचा उपयोग करून मातीला जगविण्याचे काम केले. आपल्या कुटुंबियांप्रती चांगल्या संस्काराची शिदोरी देऊन ते गतस्मृतीच्या बुरुजावर बसून जगाचा निरोप घेत निघून गेले. आज त्यांचा एकवीस जानेवारी मंगळवार रोजी सहाव्या स्मृतिदिनाच्या निमित्ताने मानूर येथील कृष्णाजी कान्होजी पवार सार्वजनिक वाचनालय येथे त्यांच्या परिवाराकडून तसेच आप्तेष्ट नातेवाईक मित्रपरिवारांकडून त्यांच्या प्रतिमेला पुष्पहार व पूजा अर्पण करून विनम्र आदरांजली वाहण्यात आली. आपल्यावर प्रेम करणाऱ्या सर्वांनाच आपला सार्थ अभिमान वाटतो. आप्पासाहेब आपल्या अशा असंख्य आठवणी व कार्यकर्तृत्वाचा आदर्श आमच्यासाठी सदैव प्रेरणादायी आहे. यावेळी डॉक्टर समीर अमृतराव पवार नाशिक, माननीय संदीप भदाणे नाशिक, माननीय चंद्रकांत दादा भामरे खुंटेवाडी देवळा, माननीय तुषार प्रभाकर बोरसे मानूर कळवण, पंकज गांगुर्डे खर्डे देवळा, माननीय शेखर पवार मानूर यावेळी उपस्थित राहून स्वर्गीय आप्पासाहेब यांच्या स्मृतिदिनानिमित्त त्यांच्या चरणी विनम्र अभिवादन करण्यात आले. S nine T V news, वृत्तसंकलन विभाग, मालेगाव.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.